सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची मोफतमध्ये विद्यार्थ्यांना आपण तयारी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून आजच्या तासिकेत आज आपण इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील पहिला घटक संख्या आणि संख्या पद्धती या घटकावर आधारित स्वाध्याय एक पॉईंट पाच हा मुलांना आपण या ठिकाणी आज अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, आजच्या स्वाध्याय एक पॉईंट पाच मधील पहिलं उदाहरण विद्यार्थ्यांनो आपण आता या ठिकाणी पाहूया. पहा विद्यार्थ्यांनो, पहिला प्रश्न स्वाध्याय एक पॉईंट पाच मधील. विद्यार्थ्यांनो, स्क्रीनवर प्रश्न तुम्हाला दिसत आहे की दोन लाख दोन हजार याला अंकात लिहिल्यास ते पुढीलपैकी असेल. म्हणजेच दोन लाख दोन हजार ही संख्या आपण अंकामध्ये कशा पद्धतीने लिहू शकतो? चला विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये तुम्ही तुमची उत्तर पाठवायची आहेत आणि त्या ठिकाणी कोण कोण विद्यार्थी बरोबर उत्तर देत आहेत मुलांना पाहूया. सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी बरोबर उत्तरं पाठवण्याचा प्रयत्न करायचा आहे. दिलेली संख्या अंकामध्ये तुम्हाला लिहून दाखवायची आहे. विद्यार्थ्यांनो, दिलेल्या संख्येचं लेखन विद्यार्थ्यांनो तुम्हाला या ठिकाणी अंकात कशा पद्धतीने करता येईल हे चॅट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही जी संख्या आहे या संख्येचं अंकामध्ये लेखन आपण कसं करू शकतो? पहा, दोन लाख दोन हजार ही संख्या आपल्याला अंकात लिहायची. मग अंकामध्ये लिहिताना आपण कशा पद्धतीने लिहू शकतो? चला चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी तासिका करत असताना ॲक्टिव्हली सहभागी व्हायचं आहे की जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी जे काही शिकवलं जाईल हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजल. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पहा आता संख्या दोन लाख दोन लाख दोन हजार ही संख्या लिहायची आहे. मग दोन लाख, त्यानंतर दश हजार स्थानी काही नाही म्हणजे शून्य, दोन हजार, दोन हजार, त्यानंतर शतक, दशक, एकक स्थानी शून्य. पहा विद्यार्थ्यांनो, स्क्रीनवर या ठिकाणी मी दोन लाख दोन हजार ही संख्या या ठिकाणी लिहिलेली आहे आणि पर्याय नंबर सी मध्ये ही संख्या योग्य पद्धतीने आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी संख्या कशा पद्धतीने लिहायची हे तुमच्या आता लक्षात आलेलं असेल. चला यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, पुढचा
One second.
पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक दोन.
Still on it.
प्रश्न क्रमांक दोन आता विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी दुसरा प्रश्न पहा.
Something went wrong. Please try again.
या ठिकाणी प्रश्न क्रमांक दोन पहा. दुसरा प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर पहा, या प्रश्नात काय सांगितलंय, तर पहा संख्या दिलेली आहे पाच लक्ष त्रेचाळीस हजार आठशे तेवीस. संख्या पहा कोणती आहे, पाच लक्ष त्रेचाळीस हजार आठशे तेवीस. या संख्या पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही जी संख्या आहे वीस, या संख्येत या संख्येतील तीन या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, आता या ठिकाणी पहा, या प्रश्नाचं उत्तर सोडवता येण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम पाहायचंय तीन कोणत्या स्थानावर आहे. तीन पहा या ठिकाणी हजार स्थानावर आहे आणि एकक स्थानावर आहे. मग तीनच्या स्थानिक किमतीतील फरक काढायचा आहे. मग पहिले हजार स्थानची हजार स्थानी जो तीन आहे त्या तीनची स्थानिक किंमत असेल विद्यार्थ्यांनो तीन हजार. त्यानंतर एकक स्थानी जो तीन आहे त्या एकक स्थानच्या तीनची स्थानिक किंमत ही विद्यार्थ्यांनो तीनच असणार आहे, कारण तीन एकक तीन. आता यांच्यातील फरक काढायचा आहे मुलांनो, फरक काढायचा असो, तफावत काढायचा असेल तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनो वजाबाकीची क्रिया करायची असते. म्हणजे तीन हजार वजा तीन हे जर आपण केलं तर तीनच्या स्थानिक किमतीतील फरक मुलांना आपल्याला मिळणार आहे. पाहता या ठिकाणी वजाबाकी शून्यतून तीन जात नाही, शेजारून उसने घ्यायची, शेजारी शून्य आहे, शतक स्थानी देखील शून्य, मग हजार स्थानाहून एक उसना घ्यायचा, या ठिकाणी दोन उरले आणि शतक स्थानी झाले दहा, दहातून इकडे एक उसना घ्यायचा, इथे उरले नऊ, हा शून्य वरती लिहा, दहा झाले, परत दहातून इकडे एक उसना घ्या, इथे नऊ उरले, या ठिकाणी झाले दहा. आता पहा दहातून तीन गेले, दहातून तीन गेले उरले सात, नऊ तसेच, पुढचे नऊ तसेच आणि हे दोनही तसेच, म्हणजे दोन हजार नऊशे सत्त्याण्णव हा या तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक विद्यार्थ्यांना येत आहे. आणि या ठिकाणी पहा हे उत्तर पर्याय नंबर ए मध्ये आपल्याला बरोबर दिसत आहे. म्हणून प्रश्न क्रमांक दोन, प्रश्न क्रमांक दोन साठी योग्य उत्तर पर्याय नंबर एक ही आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी प्रश्नात आपल्याला काय दिलेलं आहे आणि तो प्रश्न वाचून त्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप कृती करत गेलं तर विद्यार्थ्यांनो या प्रश्नांची उत्तरं आपण अगदी सहजरित्या सोडू शकतो. चला विद्यार्थ्यांनो, दुसरा प्रश्न झाला, आता तिसरा प्रश्न आता आपण पाहूया. प्रश्न क्रमांक तीन.
पहा, खूप सारे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर चॅट बॉक्सला योग्य उत्तर पाठवलेलं आहे. सर्वच विद्यार्थ्यांनी उदाहरण सोडून तुमचं आलेलं योग्य उत्तर चॅट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, तिसरा प्रश्न या ठिकाणी पहा, संख्या आहे सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तर. पहा संख्या कोणती आहे? सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तर. या संख्येतील दश सहस्र, विद्यार्थ्यांनो सहस्र म्हणजेच हजार, हजार यालाच सहस्र म्हणतात. त्यामुळे हे शब्द सर्व शब्द आपल्याला माहीत असणं अतिशय महत्त्वाचे आहे, कारण परीक्षेला कधी सहस्र शब्द वापरतील, कधी हजार शब्द वापरतील, तर त्यासाठी आपल्याला हे सर्व शब्द माहीत असणं अतिशय महत्त्वाचे आहे. तर ही जी सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तर या संख्येतील दश सहस्र स्थानचा अंक कोणता? दश सहस्र म्हणजे दश हजार, दहा हजार स्थानचा अंक कोणता? तर पहा, एकक, दशक, शतक, हजार आणि दश हजार. तर दश हजार स्थानचा अंक आहे चार. पहा, इतके सोपे प्रश्न विद्यार्थ्यांनो आपल्याला परीक्षेला येतात. फक्त आपण काळजीपूर्वक या ठिकाणी जर सोडवलं तर आपल्याला या ठिकाणी पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्याला सापडलेलं आहे. तर अशा पद्धतीने या प्रश्नांची उत्तरं मुलांनो आपल्याला सोडवता आली पाहिजेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढील चौथा प्रश्न आता आपण पाहूया. चौथा प्रश्न पहा विद्यार्थ्यांनो, स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. पहा आता चौथा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस या संख्येतील दशक स्थानच्या व सहस्र हजार स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज ही आहे. म्हणजे पहा, ही जी संख्या आहे चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस या संख्येतील दशक स्थानचा अंक आणि सहस्र स्थानचा अंक यांच्या स्थानिक किमतीची बेरीज करायची. चला विद्यार्थ्यांनो, हे उदाहरण तुम्ही सोडवायचं आहे आणि उदाहरण सोडून झाल्यानंतर आलेलं उत्तर मुलांना तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचे. चला विद्यार्थ्यांनो, तुमची उत्तरं तुम्ही आता या ठिकाणी सोडून पाठवायची आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी प्रश्न आहे चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस या संख्येतील दशक स्थानच्या व सहस्र स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज ही आहे. पहा विद्यार्थ्यांनो, आता हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. मग कशा पद्धतीने सोडवता येईल तर लक्ष द्या. तर पहा या ठिकाणी चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस या संख्येत दशक स्थानचा अंक कोणता आहे? चार.
दशक स्थानी अंक आहे चार. त्यानंतर सहस्र स्थानचा अंक कोणता आहे? सहस्र स्थानी देखील चारच आहे. सहस्र स्थानचा अंक म्हणजे हजार स्थानचा अंक हा देखील चारच आहे. मग आता विद्यार्थ्यांनो या ठिकाणी जर आपण पाहिलं मग सहस्र स्थानचा जो चार आहे त्या चारची स्थानिक किंमत किती असेल? तर चारची स्थानिक किंमत चार हजार, कारण हजार स्थानी जो अंक आहे त्याची स्थानिक किंमत तेवढे हजार होते. या ठिकाणी हजार स्थानी चार आहे म्हणून हजार स्थानची स्थानिक किंमत ही चार हजार झालेली आहे. त्यानंतर दशक स्थानी देखील चार आहे. दशक स्थानच्या चारची स्थानिक किंमत चार दशक चाळीस. पहा, दोन्ही अंकाची स्थानिक किंमत आपण लिहून घेतली. आता त्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज विचारलेली, मग आता ही स्थानिक किंमत लिहिल्यानंतर त्याची आपण बेरीज करू. पहा बेरीज आता शून्य आणि शून्य शून्य, शून्य आणि चार चार, शून्य तसाच आणि हा चार तसाच, म्हणजे चार हजार चाळीस ही झाली या ठिकाणी चार या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज. आणि हे उत्तर कुठं दिसतंय? तर हे उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर बी मध्ये आपल्याला दिसतंय. तर पहा या ठिकाणी पर्याय नंबर बी हे यो-, योग्य उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे उदाहरण विद्यार्थ्यांना आपल्याला सोडवता आलं पाहिजे. तासिका संपल्यानंतर विद्यार्थ्यांनो हा प्रश्न आणि हे उदाहरण सर्व व्यवस्थित तुम्ही वहीमध्ये लिहून घ्यायचे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी शिकवलेलं तुम्हाला समजत असेल, शिकवलेलं आवडत असेल तर तुम्ही निश्चित व्हिडिओ हा लाईक करायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढच्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत. चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. पहा, पाचवा प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. तर पाचव्या प्रश्नात काय आहे? छप्पन लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस या संख्येतील आठ व तीन या अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक कोणता? आता विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहिलं तर दिलेली संख्या ही अक्षरात दिलेली आहे. या अक्षरातील संख्येचं लेखन मुलांना आपल्याला अंकात करून घ्यावं लागेल. पहा आता अंकात करून लिहून घेऊया संख्या छप्पन्न लक्ष, त्यानंतर चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस. पहा ही संख्या आपण लिहिली विद्यार्थ्यांनो, छप्पन्न लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस ही या संख्येचं लेखन केलं. मग आता या संख्येमध्ये काय सांगितलंय? आठ व तीन यांच्या स्थानिक किमतीतील फरक काढायचा आहे. मग पहा मुलांनो, आठचं स्थान काय आहे? तर आठचं स्थान आहे दश हजार. मग आठची स्थानिक किंमत किती येईल? चला विद्यार्थ्यांनो चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवा तुम्ही. आठ या अंकाची स्थानिक किंमत येणार आहे विद्यार्थ्यांनो ऐंशी हजार, कारण आठ हा अंक दश हजार स्थानी आहे म्हणून आठची स्थानिक किंमत ऐंशी हजार. तीन हा अंक शतक स्थानी आहे म्हणून तीनची स्थानिक किंमत आली विद्यार्थ्यांनो तीनशे.
आता या दोघांमधील काय काढायचं आहे आपल्याला? फरक काढायचा आहे. फरक काढायचा, तफावत काढायची म्हणजेच वजाबाकीची क्रिया विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी करावी लागते. तर पाहता वजाबाकीची क्रिया करून पाहू. शून्यमधून शून्य गेले शून्य, शून्यातून शून्य गेले शून्य, शून्यमधून तीन जात नाहीये. तर पहा विद्यार्थ्यांनो, आपण शेजारून उसने घेऊया. शेजारी शून्य आहे, मग ह्या आठमधून एक इकडे उसना घेतला, इथे उरले सात, या ठिकाणी झाले दहा. दहातून एक उसना घ्या, या ठिकाणी दहातून एक उसना गेला, इथे नऊ उरले, इथे झाले दहा. आता पहा दहातून तीन जातील, दहातून तीन गेले सात, हे नऊ तसेच आणि हे सात तसेच. पहा उत्तर आलंय एकोणऐंशी हजार सातशे. तर या ठिकाणी छप्पन्न लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस या संख्येतील आठ व तीन या अंकांच्या स्थानिक किमतीतला फरक आहे एकोणऐंशी हजार सातशे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे आलेलं आहे. पहा या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर देखील पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो हे प्रश्न स्टेप बाय स्टेप आपण सोडवत गेलो तर मुलांनो निश्चित आपण या प्रश्नांची योग्य उत्तरं काढू शकतो. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील सहावा प्रश्न आपण पाहू पाहूया. पहा सहावा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा स्क्रीनवर विद्यार्थ्यांनो तुम्हाला दिसतोय. अठरा हजार सातशे एकोणसाठ या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानीय मूल्य सर्वात अधिक आहे? पहा विद्यार्थ्यांनो, परीक्षेला मागील काही वर्षापासून मुलांना कन्फ्यूज करणारे शब्द वापरतात. आता इथं काय शब्द दिलाय? स्थानीय मूल्य. पहा विद्यार्थ्यांनो, स्थानीय मूल्य म्हणजे काय? तर स्थानीय मूल्य म्हणजे अंकाची स्थानिक किंमत. म्हणजे पहा, स्थानिक किंमत यासाठी वेगळा शब्द वापरण्याचा प्रयत्न केला आहे, स्थानीय मूल्य. तर या ठिकाणी आपण हे काळजीपूर्वक वाचलं तर आपल्या लक्षात येतं की या ठिकाणी या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानीय मूल्य सर्वात अधिक आहे, म्हणजे कोणत्या अंकाची स्थानिक किंमत सगळ्यात जास्त आहे हे आपल्याला ओळखायचे. पहा संख्या किती आहे? संख्या आहे अठरा हजार सातशे एकोणसाठ. या संख्येतील कोणत्या अंकाची स्थानिक किंमत सगळ्यात जास्त आहे? तर आता पहा आपण प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत पाहून घेऊया. पहा नऊ एकक स्थानी आहे म्हणून नऊची स्थानिक किंमत नऊ, पाच दशक स्थानी आहे म्हणून पाचची स्थानिक किंमत पन्नास, सात शतक स्थानी आहे म्हणून सातची स्थानिक किंमत सातशे, आठ हजार स्थानी आहे म्हणून आठची स्थानिक किंमत झाली आठ हजार आणि एक दश हजार स्थानी आहे म्हणून एकची स्थानिक किंमत झाली दहा हजार.
मग पहा बरं विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी कोणत्या अंकाची स्थानिक किंमत जास्त आहे? स्थानिक किंमत म्हणजे स्थानीय मूल्य. तर एक या अंकाचं स्थानीय मूल्य सगळ्यात जास्त आहे दहा हजार. त्यापेक्षा कोणत्याही अंकाचं स्थानीय मूल्य हे जास्त नाहीये आणि म्हणून एक या अंकाचं स्थानीय मूल्य जास्त आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो, सहावा हा जो प्रश्न आहे या सहाव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर एक ही विद्यार्थ्यांनो या ठिकाणी असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा प्रश्न तुम्हाला समजलेला असेल. यानंतर आपण आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न विद्यार्थ्यांनो पाहणार आहोत. पहा पुढचा सातव्या क्रमांकाचा प्रश्न विद्यार्थ्यांनो. आता या ठिकाणी सातवा प्रश्न या ठिकाणी आता आपण पाहूया. सातव्या प्रश्नात काय दिलेलं आहे तर नऊ आठ शून्य या अंकाचा उपयोग करून, पहा, अंक कोणते वापरायचे? नऊ, आठ आणि शून्य हे तीनच अंक वापरायचे. जेव्हा अंकाचा पुनर्वापर करण्याची अनुमती नसेल, पहा ह्या वाक्याला नीट वाचून अर्थ समजून घ्या. अंकाची अंकाचा पुनर्वापर करायची अनुमती नाही, म्हणजे पहा अंकाचा पुनर्वापर करण्याची अनुमती नाही याचा अर्थ असा होतो की या ठिकाणी परत रिपीट परत अंक घ्यायचा नाही. तर पहा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, परत अंक घ्यायचा नाही तर मग काय, किती तीन अंकी संख्या बनवता येतील? म्हणजे नऊ आठ शून्य हे तीन अंक वापरायचे आणि त्यामध्ये रिपीट अंक घ्यायचा नाही, तर तीन अंकी संख्या आपण किती बनवू शकतो? तर पहा तीन अंकी पहिली संख्या बनल नऊशे ऐंशी, नऊ शतक स्थानी असणाऱ्या संख्या बनवू आपण आधी, नंतर नऊशे आठ, दोन संख्या बनल्या, नंतर आठ शतक स्थानी असणाऱ्या संख्या पहा आठशे नव्वद, त्यानंतर आठशे नऊ. पहा या ठिकाणी ह्या चार संख्या बनल्यात. अजून कोणती संख्या बनल? तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आठ नऊ शून्य ह्या तीन अंकाचा वापर करून फक्त ह्या चारच संख्या बनतायत आणि म्हणून या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर ए मध्ये आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी या नऊ आठ शून्य या तीन अंकाचा वापर करून आपल्याला तीन अंकी संख्या बनवायच्या होत्या, तर त्या फक्त चारच बनतायत. कारण शून्य जर शतक स्थानी घेतला तर बनणारी संख्या अठ्ठ्याण्णव म्हणजे दोन अंकीच बनल, ही तीन अंकी संख्या होत नाही, म्हणून हा पर्याय चुकीचा राहील. तर नऊ आठ शून्य या तीन अंकाचा वापर करून आपण चार संख्या या ठिकाणी तयार करू शकतो विद्यार्थ्यांनो, आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे येणार आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आज आपण जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील स्वाध्याय एक पॉईंट एक, एक पॉईंट पाच हा समजून घेतलेला आहे. विद्यार्थ्यांनो, यापूर्वी आपण नवोदयच्या पुस्तकातील चार स्वाध्याय पाहिले, आज पाचवा स्वाध्याय पाहिला. त्यासोबतच स्कॉलरशिप पाचवी स्कॉलरशिपचं जे पुस्तक आहे त्यामधील देखील पहिल्या पाठातील खूप सारे स्वाध्याय आपण सोडून घेतलेले आहेत. विद्यार्थ्यांनो, तुम्ही काय करायचे आता, आत्तापर्यंत आपले जेवढे काही स्वाध्याय सोडून झालेले आहेत, रोज एक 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 स्वाध्याय परत रिपीट सोडवायचा तुम्ही, की जेणेकरून प्रत्येक उदाहरण तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे. त्यासाठी ह्या उदाहरणांचा परत परत प्रॅक्टिस होणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही ही उदाहरणं सोडवायची आहेत. आणि आज जे आपण स्वाध्याय एक पॉईंट पाच मधील उदाहरणं पाहिलेत, सात उदाहरणं आहे, ही सातही उदाहरणं आज रात्री किंवा उद्या दिवसभरात तुम्ही ही परत न पाहता सोडवायची आहेत. एकदा का तुम्हाला ही प्रश्न न पाहता सोडवता यायला लागली तर तुम्हाला गणित विषयामध्ये कसलीही अडचण राहणार नाही मुलांनो. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. आजच्या तासिकेत हा जो आपण भाग शिकलेला आहोत हा निश्चित तुम्हाला समजलेला असेल, तुम्हाला या ठिकाणी शिकवलेलं समजलेलं असेल, आवडलं असेल तर तुम्ही निश्चित व्हिडिओ लाईक करा, त्यासोबत आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब देखील करा की जेणेकरून तासिकेचे यापुढील लिंक सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, आता तुमच्या चौथीचा पेपर एकदा झाले की लगेचच आपण भाषा विषयाची उतारी सुरू करणार आहोत. त्यासोबत मानसिक क्षमता चाचणी, यामध्ये ज्या आकृत्या आहेत, स्कॉलरशिपसाठी जी बुद्धिमत्ता चाचणी आहे, सैनिक स्कूलसाठी जी बुद्धिमत्ता चाचणी आहे, या सर्व घटकांचा अभ्यास विद्यार्थ्यांना आपण तुमचे चौथीचे पेपर संपले की लगेचच त्या तासिका देखील आपल्या सुरू होणार आहेत. तोपर्यंत गणित विषयातील ज्या काही तासिका झालेल्या आहेत त्याची तुम्ही जास्तीत जास्त तयारी करून घ्यायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण थांबूया. सर्व विद्यार्थ्यांना गुड नाईट.